भारतीय चलनातील बनावट नोटांच्या परजिल्ह्यातील रॅकेटवर शहर पोलिसांची कारवाई. 5,46,500 रुपये किमतीच्या 823 बनावट नोटा जप्त, 3 जणांवर गुन्हा दाखल, चौथा संशयित ताब्यात. शिरपूर शहरात 2 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजच्या सुमारास शिरपूर शहर पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान खालचे गाव बौद्धवाडा परिसरात एका दुचाकीवर कारवाई करून 3 संशयितांच्या ताब्यातून 5,46,500 रुपये किमतीच्या भारतीय चलनाच्या 823 बनावट नोटा जप्त करून संशयितांना दुचाकीसह ताब्यात घेत रात्री 8 वाजच्या सुमारास गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. दरम्यान शहर पोलिसांच्या पथकाने चौकशी अंती चौथ्या संशयितास चांदवड येथून ताब्यात घेतल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी 3 फेब्रुवारी रोजी सायंकाळी दिली आहे. शिरपूर शहरातील खालचे गाव बौद्धवाडा परिसरात एका गोपनीय माहितीवरून शहर पोलिसांच्या पथकाने 2 फेब्रुवारी 2025 रोजी MH 18 CB 8567 क्रमांकाच्या बजाज कंपनीच्या पल्सर दुचाकीवर कारवाई केली होती. या कारवाईत शहर पोलिसांच्या पथकाने 5,46,500 रुपये किमतीच्या भारतीय चलनाच्या 823 बनावट नोटा जप्त करून संशयित पुंडलिक उर्फ समाधान नथा पद्मोर, वय 27, राहणार हट्टी, तालुका साक्री, पिरण सुभाष मोरे, वय 23, चांदपुरी, तालुका शिरपूर, रंगमल रतिलाल जाधव, वय 25, राहणार ऐचाडे, तालुका साक्री यांना घटनास्थळावरून पथकाने ताब्यात घेत अटक केली होती. दरम्यान चौकशी अंती तिघांनी दिलेल्या माहितीवरून शहर पोलिसांच्या पथकाने चांदवड येथून गौरव ठोंबरे नामक संशयिताला त्याच्या घरातून ताब्यात घेत शिरपूर शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस दलाच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक के के पाटील, गुन्हे शोध पथकाचे police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Govind Kodi, Yogesh Dabhale, Vinod Akhadmal, Prashant Pawar, Sachin Wagh, Arif Tadvi, Manoj Dabhale, Manoj Mahajan आदींच्या पथकाने केली आहे.